संतान योग मिळत नव्हता. मी भगवंतापुढे आपले योग मागत गेलो आणि तो परमेश्वराच्याच कार्याने मला तो पुत्रसंतान मिळालेला आहे हे निश्चित आहे. शब्दामुळेच कॅन्सर झाला आणि शब्दामुळे तो कॅन्सर दूर झाला, याची सोडवणूक केली. असे काही अनुभव आहे.
मित्रांनो नमस्कार, मी नितेश आणि तुम्ही बघत आहात manav dharm ki jay या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहोत. आज आपण Nagardhan या गावामध्ये बाबांचे सेवक श्रीमान्य chandrabhanji malewar यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांना या मार्गाविषयी जे काही अनुभव असतील, त्यांच्यावर जे घडलेले दुःख होते आणि ते या मार्गामध्ये कोणत्या पद्धतीने आले, त्यांच्यावर अशा काय परिस्थिती तयार झाली की ज्यामुळे त्यांना या मार्गात येण्याचे भाग पडलं, तर त्यांच्या आज या मुखातून आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी chandrabhan malewar, मुक्काम Nagardhan, तहसील Ramtek, जिल्हा नागपूर. मी बाबाचा सेवक. मी 1996मध्ये या मार्गाशी जुळलो आणि जुळल्यानंतर मला काही दिवसानंतर मला या मार्गाचे अनुभव कळलं नाही, समजलं नाही आणि मी 5-6 वर्ष भगवत कार्यापासून थोडा दूर राहिलो. त्याच्यानंतर मला जो अनुभव येत गेला आणि अनुभवातूनच एक मी आपल्यासमोर माझ्यावर घडलेला अनुभव मी सांगत आहे. तर अनुभव असा आहे की मला माझं लग्न 2009मध्ये लग्न झालं. माझी सासूरवाडी हे गोंडेगाव टेकाडी पारशिवनी जिल्हा नागपूर येथील माझी सासूरवाडी आहे आणि 2009मध्ये माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर जवळजवळ 2 ते 3 वर्ष होऊन गेले, मला संतान योग मिळत नव्हता. मी भगवंतापुढे आपले योग मागत गेलो, पण परमेश्वरही माझ्याकडे म्हणजे माझ्या शब्दावर योग मिळत नव्हता. त्यानंतर मी लग्न झाल्यानंतर 2009ला लग्न झालं आणि 5-6 महिन्यातच मी कुटुंबापासून वेगळा झालो. वेगळा झाल्यानंतर मी मार्गदर्शकाकडे गेलो. मार्गदर्शकांनी सांगितलं, तू वेगळा झाला, तुला वेगळे कार्य करावे लागेल. त्यानंतर मी वेगळे कार्य घेतले, वेगळी ज्योत लावली आणि 11 दिवसाचे साधे कार्य आणि 11 दिवसाचे त्यागाचे कार्य केले. माझ्या घराकडे प्रतिमा आली आणि प्रतिमा आल्यानंतर मी आपल्या घरी आपले कार्य करत गेलो, भगवंताला योग मागत गेलो. पण मला जो संतान योग पाहिजे नव्हता तो योग मला मिळत नव्हता आणि त्याकरिता मी कार्यसुद्धा घेतलेले नव्हते. पण माझ्या डॉक्टरी उपचार सुरू होता. डॉक्टरी उपचार सुरू असताना त्या ठिकाणी डॉक्टर सांगत होते की तुम्हाला असं काही दिसत नाही, दोघांमध्ये कोणत्याही प्रकारच्या काहीच आहे नाही. त्यांनी तपासणी वगैरे सर्व घेतलेल्या होत्या, पण त्यामध्ये काहीच दिसत नव्हतं. तर मला त्यावेळेस वाटलं की आपल्यामध्ये काहीच कमतरता नाही, काही फॉल्ट नाही म्हणजे डॉक्टर.
हं.
मग फॉल्ट नाही तर आपल्याला योग का मिळत नाही?
हं.
त्यावेळेस मला वाटलं की आपल्या भगवंताच्या याच्यामध्येच आपली काहीतरी चूक होऊ शकते.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं की काहीतरी आपली चूक झालेली आहे, त्याच्याचमुळे आपल्याला पुत्ररत्न प्राप्त होऊन नाही राहिला या आपल्याला काही मिळून नाही राहिलं, आपला योग नाही होऊन राहिलेला आहे.
मला असं वाटलं, हो, मिळून नाही राहिला, योग नाही येत आहे.
हं.
तर भगवंताचा एक योगायोग असते, जेव्हा वेळ आली तर परमेश्वर नक्कीच त्या योग पूर्ण करतो. पण आपल्याला एक म्हणतात ना, मन म्हणजे समय के पहिले और समय के बाद, जेव्हा समय ज्या समया जेव्हा वेळ राहिली तेव्हाच तो मिळतो.
हं.
पण आपण 3 वर्ष होऊन गेले, ते सर्व कुटुंबातले लोक विचारात पडले की केव्हा होईल. एक कुटुंब होतं, माझे भाऊ, मोठे भाऊ होते, वहिनी होती आणि आई वडील. एक माझा भाऊ अगोदरच वेगळा होता.
हं.
त्याच्यानंतर माझं लग्न झालं, पण आमचे कार्य सुरू राहिले. म्हणजे भगवंताचे योगाकरता आम्ही विचार खूप म्हणजे डॉक्टरी उपचार केला. डॉक्टरी उपचार करून डॉक्टरांनी सांगितलं का तुम्हाला दोघांमध्ये काही फॉल्ट नाही, काही कमतरता नाही. तेव्हा माझ्या लक्षात आलं की डॉक्टर असे असे सांगत आहे की तुम्हाला दोघांनाही कोणत्याही प्रकारची कमतरता नाही, मग आपल्याला योग का मिळत नाही? त्यावेळेस मला असं वाटलं की आपण भगवंताकडे का दुर्लक्ष करत आहोत, भगवंताचे आपण कार्य केले नाही, आपण भगवंताला समोर ठेवून कार्य करू, परमेश्वर नक्की योग देईल.
दुर्लक्ष झालेलं आहे.
हा दवाखान्याचा फॉल्ट नाही, शारीरिक फॉल्ट नाही, तर हा परमेश्वरी कार्याच्याच आपल्याला काहीतरी होऊ शकते, परमेश्वरच योग देऊ शकते. म्हणून मी कार्य करण्याकरिता आपल्या मार्गदर्शकाकडे जावं आणि आपण कार्य करावं हा माझा उद्देश होता. त्यानंतर मी आपल्या मार्गदर्शकाकडे गेलो. त्यावेळेस आमचे मार्गदर्शक जांभूळकर साहेब होते, त्यांना सांगितलं अशी अशी कहाणी.
तुम्हाला कोणी सांगितलं का मार्गदर्शकाकडे जा, की तुम्ही स्वतःहूनच गेले?
नाही, मी स्वतःहूनच आपल्या मनाने विचार केला की आपण भगवत कार्याला म्हणजे परमेश्वराला योग मागावा, परमेश्वरच योग देईल, कारण डॉक्टरी उपचाराने काही आपल्याला समाधान मिळत नाही आणि काही फॉल्टही निघत नाही.
हं. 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 अच्छा, अच्छा.
तर मी म्हटलं आपला परमेश्वर सर्व काही आहे, आपला डॉक्टर भगवंत जे आहे आपली तोच इलाज करणार आहे, हा माझ्या मनाला वाटलं.
हं. हं.
आणि मी मार्गदर्शकाकडे गेलो.
त्यावेळेस मार्गदर्शकांनी सांगितलं,
मार्गदर्शक कोण?
जांभूळकर साहेब, तर त्यांनी सांगितलं. त्यावेळेस आमच्या इकडं दिवसाच्या बाद मी आपल्या मार्गदर्शकाकडे पुन्हा गेलो की साहेब आपल्याला कार्य पाहिजे होते. तर साहेब म्हणत होते, तुला त्या दिवशी मी शब्द दिला, त्या ठिकाणी तू आला नाही. म्हणलं मला काम होतं, मी आलं नाही, नाही येऊ शकलो बाबा म्हणलं. तर त्यांनी पुन्हा सांगितलं की उद्याला. तर त्या ठिकाणी मी म्हणजे सायंकाळीच वेळ होती आणि त्या दिवशी सोमवार दिवस होता. मी आपला धंद्याहून आल्यानंतर घरी हातपाय वगैरे धुतले आणि मला आठवण आली की आज चर्चा बैठक आहे आणि आपण चर्चा बैठकीत गेल्या पाहिजे, म्हणून मी चर्चा बैठकीला चालला गेलो. आणि त्यानंतर मी घरी आलो. पुन्हा दुसऱ्या दिवशी गेलो. साहेब म्हणलं कार्य पाहिजे. तर साहेब म्हणे तुम्ही जे मी सांगतो ते तुम्ही ऐकल्या नाही, तुम्हाला दिसते तसं तुम्ही करा.
अच्छा, मार्गदर्शक म्हणाले तुम्हाला जसं वाटते तुम्हाला त्या पद्धतीने कार्य घडवा तुम्ही.
मार्गदर्शक म्हणाला तसे करा, हो तुम्ही मी सांगतो त्या शब्दाला तुम्ही महत्त्व देत नाही, तुम्ही आपल्या मताने करा, तो दिसते तसा तुम्ही करा. मला त्यावेळेस वाईट वाटलं की मार्गदर्शक असं का बोलत आहे बा, आणि मी त्या ठिकाणी नाही गेलो, पण माझा विश्वास तुमच्यावर आहे, तुम्ही कार्य दिलेच नाही, मला अनुभव कसा येईल. आणि मला एवढं माहीत होतं की मार्गदर्शकाची शब्द साधारण नाही, बाबाजीसुद्धा शब्द आहेत, बाबासुद्धा एकाएकी कार्य देत नव्हते. जेव्हा मार्गदर्शकाच्या शब्दाने जर समाधान मिळत नसेल तर नंतरचा प्रश्न होता हा माझ्या मनात आलं आणि मी ते शब्द आपल्या भगवंतापुढे ठेवलं विनंतीमध्ये की भगवंता मी अशा अशा प्रकारे कार्य घेण्याकरिता गेलो, तुझे कार्य मला घडवायचे आहे, माझ्या तुझ्यावर विश्वास आहे, पण मार्गदर्शक अशा अशा पद्धतीने सांगत आहे आणि ते मला पटत नाही आणि मी त्यामुळे कार्य करू शकत नाही. म्हणून मी भगवंताला दररोज विनंती करत गेलो. 2-4 महिने विनंती केली, दररोज सांगायच्या,
म्हणजे पती पत्नी दोघे जण तुम्ही उठून आणि भगवंतासमोर शब्द.
म्हणजे सकाळी उठत नव्हतं, पण जेव्हा आंघोळ व्हायची तेव्हा सांगायचं.
अच्छा, सकाळीच.
सकाळी उठून कार्य केले नाही आम्ही.
अच्छा, म्हणजे ज्योत नाही लावली, जे दररोजचे पूजन आहे ते दररोजचे पूजन तुम्ही चालू ठेवलं.
ज्योत म्हणजे सकाळ दर पूजनामध्ये सांगत होतो आणि भगवंताला योग मागत गेलो. त्याच्यानंतर 2-4 महिने झाले, औषधी बाहेरची पूर्ण बंद होती आणि अशा परिस्थितीमध्ये अचानक मला एक सेवक मिळाला. त्यांनी सांगितलं की तुला लग्नाला 3 वर्ष झाले म्हणे, योग नाही आला. म्हणलं हो.
तर त्यांनी सांगितलं, औषधी उपचार केला, म्हटलं सर्वच केलं. तर त्यांनी सांगितलं का तू एक काम कर म्हणे, आपल्या इथे हवन राहते म्हणे, त्या हवनामध्ये जो फळ राहते म्हणे तो फळ घ्यायचा ना खाऊन घ्यायचा म्हणे चुपचाप म्हणे.
म्हणजे त्यांच्याकडे असे महिनेवारी हवन होतं की असं सहज म्हणून त्यांनी जसं आपण करतो त्या पद्धतीचे होतं?
हवन
हां.
कोजागिरी निमित्त हवन होता हवनामध्ये.
अच्छा, आपलं कोजागिरीचा जो कार्यक्रम महान त्यागी अर्जुनजींच्या काळापासून चालत येऊन राहिलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये.
तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं सेवकांनी, समोर होता कोजागिरीच्या हवन, त्या सेवकांनी मला अगोदरच सांगितलं 15 दिवसाच्या अगोदरच, 15 ते 20 दिवस असो बाकी, तर तू असा कोणत्याही हवनात जाशील, तू जात राहते तर त्यातून एखादा फळ घ्यायचा आणि खायचा.
हं, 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 हां. हं. की बा तुम्ही हवनातला फळ. कोणत्या सेवकाने सांगितलं तुम्हाला?
आता त्याचं <laughs> नाव
अच्छा, माहीत नाही आठवत. हां.
हां, तर ते माझ्या लक्षात होती.
हं,
म्हटलं ठीक आहे, ते करायला काही नाही. तर मी मग समोर कोजागिरीच्या कार्यक्रमाला, आमच्या गावामध्ये दरवर्षी कार्यक्रम होतो, कार्यक्रम कार्य चालू होते, कार्यात योग मागितले आणि कोजागिरीच्या कार्यक्रमाच्या हवन पार पडलं. हवन कार्य पार पडल्यानंतर आमच्या एक भवन आहे चौकामध्ये, चौकाच्या साईडला Nagardhanमध्ये, तो छोटा आहे म्हणून चर्चा बैठक तिकडल्या म्हणजे सांस्कृतिक भवन म्हणून कोटेश्वर रोडवर आहे, त्या रोडवर चर्चा बैठक होती.
हं,
हवन कार्य इकडं पार पडले आणि हवन कार्य पार पडल्यानंतर आम्ही तिकडं सर्वजण निघालो बैठकीकरता. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणच्या सर्व आटोपलं होतं, या ठिकाणच्या प्रसाद फोटो वगैरे येथेच होत्या, त्याला वर चढवायचे होतं. त्याकरिता मार्गदर्शकांनी म्हणजे सेवकांनी सांगितलं की ते तिकडला सामान सर्व प्रसाद वगैरे तुम्ही घेऊन या तिकडल्या भवनामध्ये.
हं, हं.
तर मी माझ्याकडे गाडी आहे पिकअप, तिला घेऊन मी त्या सामान नेण्याकरता त्याच्या मॅटिंग वुटिंग उचलून सर्व तिकडं न्यायच्या होत्या. मी आलो, आल्यानंतर माझ्या लक्षात आली त्या सेवकाने सांगितल्याप्रमाणे की तू त्या हवनातला फळ घेशील.
म्हणजे तुम्ही त्या भवनात आल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की नाही, आपल्याला त्या सेवकाने सांगितलं होतं की पूजेवर जो ठेवलेला एक फळ आहे तो आपल्याला खायचा आहे.
हो हो अच्छा. तर ते माझ्या लक्षात आले. तर मी गाडी लावली आणि आता म्हणलं आपल्याला हवन बी साफसूफ करायचे आहे, उचल वाचल ते उचलून बी घेऊन नाही, एक सेब आपण खाऊन घेऊ, हा माझ्या मनातला विचार.
हं, हं,
पण त्या ठिकाणी मार्गदर्शक साहेब होते आमचे. तर मार्गदर्शक साहेबांनी जसं मी गाडी लावली साईडला आणि जसा म्हणजे भवनात गेलो तसेच त्यांनी मला बोलवलं, चंद्रभान म्हणे तू इकडे ये.
म्हणलो का होऊन साहेब म्हणलं. म्हणे तू एक काम कर म्हणे, त्या लीलाधर इखार आहे त्याला आणि त्याच्या इकलीला घेऊन तू त्याला भवनात बोलव म्हणे, त्याला सांग म्हणे की मार्गदर्शक साहेबांनी तुला बोलवलं आहे.
म्हणजे त्यांनाही पुत्रप्राप्ती वगैरे काही नव्हतं, त्यांनी मूलबाळ वगैरे काही झालेलं नव्हतं, म्हणून मार्गदर्शकांनी त्यांना पण सांगितलं.
आणि त्यांनाही पुत्रप्राप्तीचा योग नव्हता. हां, आणि मलाही सुद्धा ते सांगितलं, तू आपल्या पत्नीला घेऊन इथं ये भवनामध्ये, दोन्ही परिवार
अच्छा, दोन्ही परिवारांना सांगितलं की तुम्ही दोघेही जण इथे येऊन जा बा म्हणून.
येऊन जा. मग मी त्याला सांगण्याकरता त्या तिकडल्या भवनामध्ये गेलो बाईकने, त्याला सांगितलं, तो आपल्या पत्नीला घेऊन आला. माझी पत्नीला नेण्याकरता मी आलो, यांना घेऊन मी भवनात गेलो, तोही आला, आम्ही दोघंही गेले. त्यानंतर मार्गदर्शक साहेबांनी शब्द दिला, त्याची विनंती ज्योत लावायला लावली आणि योग मागायला लावला आणि प्रत्येकाच्या ओटीमध्ये फळ दिला.
फळ म्हणजे तुम्हाला मार्गदर्शकांनी दिलं की तुम्ही स्वतःहून घेतलं तिथे?
शेप नाही, मार्गदर्शकांनी दिला ओटीमध्ये.
अच्छा, मार्गदर्शकांनी जे पूजेसमोर आपण मांडतो ते सेब फळ घेतलं, सेब घेतलं, एक chandrabhanji malewar यांना खाण्यात दिलं आणि एक लीलाधरजी इखार यांना खाण्याकरता दिलं.
हो, आपण फळ फळ शेप खाण्याकरता दिलं. मग आम्ही ते
आणि त्यांच्यामध्ये काही सांगितलं का की परमेश्वराला योग मागा बा, तुम्ही आता फळ खाऊन राहिलेलं पण परमेश्वराला योग मागा.
नाही ना, पहिल्याच योग मागायला लावला. योग मागितल्यानंतर त्यांनी फळ दिलं, माझ्या इकडलीच्या ओटीमध्ये दिला आणि त्याच्या इकडल्या ओटीमध्ये दिला. आणि त्यांनी विनंती केली की तुम्ही जर तत्वशब्द नियमाने वागत असेल तर परमेश्वर तुम्हाला योग देईल बा म्हणून हे त्यांनी सांगून आमच्या याच्यात दिलं.
हां,
ते आम्हाला दोघांना खायला लावलं, त्यांना आणि हो तुरंत आम्ही तो प्रसाद म्हणून खाल्ला.
पती पत्नीला.
आणि दैवायोगाची गोष्ट अशी की परमेश्वर कार्यपात त्या फळामध्ये खाल्लं आणि त्याच दिवशी माझ्या पत्नीचे म्हणजे तेच तारीख होती, कार्यक्रम पण होता. तिला वाटत होतं की कार्यक्रमात हवं काही होईल तर नाही, पण त्यापर्यंत पाळी आली नाही. आणि तोच महिना तेच तारीख तेच राहिली. आणि मला त्या दिवसापासून बरोबर 9 महिन्यानंतर मुलगा.
म्हणजे बघा परमेश्वराची किती शक्ती आहे, ताकद आहे की ज्यामुळे एक फळ मिळतो आणि त्या फळामध्ये एवढं चमत्कार घडते की आपल्याला आता chandrabhanji malewar यांनी सांगितलं.
तर पहा त्या ह्याच्यामध्ये आता मी औषधी घेण्याकरिता 2 महिने झाले, महिना झाला आम्ही औषधी डॉक्टरकडे गेलो, औषधी घेतली, पण माझी पत्नी ते औषधी पचवत नव्हती, खातच नव्हती. तिला औषधी खाल्ली का तिला ते भावतच नव्हत्या. म्हणून मी जास्त त्या महिन्यामध्ये औषधीचा उपयोग फार कमी झाला माझ्यावाला.
आणि ते औषधी खातही नव्हती. डॉक्टरकडे तपासलं, ते सर्व चांगलं सांगत होते. मी शेवटी शेवटी फक्त सोनोग्राफी काढली. ते सोनोग्राफी बहुतेक 9व्या महिन्यातच असेल. तर त्यावेळेस डॉक्टरांनी सोनोग्राफी सांगितल्यावर सर्व बाळ व्यवस्थित सांगितलं आणि चांगलं वजन पण सुद्धा चांगलं आहे म्हणून सांगितलं आणि औषधीसुद्धा दिलेली नाही. म्हणजे सर्व काही बरोबर आहे आणि औषध खायची काही गरज नाही. तर पहा, त्या 9 महिन्यात कोणतीही औषधे आम्ही दिली नाही बाळाला पोटामध्ये आणि व्यवस्थित डिलिव्हरी झाली. मी म्हटलं होतं की माझ्या घरी म्हणजे सीजर वगैरे व्हायला नाही पाहिजे, नॉर्मल व्हायला पाहिजे. मी भगवंताला दररोज सांगत होतो, चर्चा बैठकीमध्ये सांगितलं आणि खरोखरच माझ्या घरी डिलिव्हरीसुद्धा नॉर्मल झाली आणि बाळ बी व्यवस्थित चांगलं झालं. मला कोणत्याही प्रकारचे खर्चही आलं नाही दवाखान्यामध्ये, कोणत्याच प्रकारची औषधी बी लागली नाही. 1000-2000 रुपये खर्च आला असेल, नाही तर काही खर्च वगैरे काही नाही. आणि सरकारी दवाखान्यामध्येच डिलिव्हरी झाली. बाळही छान होतं, कोणत्याही प्रकारचं काही झालं नाही आणि व्यवस्थित बाळ होतं.
त्याच्या अगोदर तुम्ही काही कार्य वगैरे घडवलेले होते का?
नाही.
दररोज सकाळी पती पत्नीने उठून सांगणे वगैरे कार्य वगैरे घडवलेले होते का?
नाही नाही, कार्य वगैरे केलेच नाही,
अच्छा अच्छा. फक्त तुम्ही दररोजचे जे पूजन होतं त्या पूजनामध्ये सांगायचं.
बस त्यामध्ये सांगत होते. हो हो, कार्य अगोदरही केले नाही, काहीच्या डिलिव्हरीच्या पिरियडमध्येही कार्य घेतले नाही.
अच्छा.
कार्य म्हणून मी केले नाही, फक्त भगवंताला योग मागून एक विश्वास ठेवून कार्य म्हणजे भगवंताला समोर ठेवून काय हे करत होतो. तर योग परमेश्वराने दिलेला आहे आणि तो परमेश्वराच्याच कार्याने मला तो पुत्रसंतान मिळालेला आहे हे निश्चित आहे. आज माझा मुलगा 2012चा आहे. आज तो 13 वर्षे पूर्ण झालेला आहे, 14वा चालू आहे, व्यवस्थित आहे. पण मला दुसरा बाळ मी परमेश्वरापुढे ठेवलेला होता, पण परमेश्वरांनी मला तो योग आणून दिलेला नाही आणि मी कोणत्याही प्रकारचे डॉक्टरी उपचारसुद्धा केलेले नाही की आपल्याला पुन्हा बाळ पाहिजे बा म्हणून काहीतरी केलं पाहिजे, काही कमतरता असेल, पण मी त्या डॉक्टरकडे सुद्धा गेलो नाही. म्हणलं भगवंत घडवणार आहे, देणारा तोच आहे. आपल्या कर्मात असेल तर आपल्याला दुसरा बाळ मिळेल, नसेल एकच असेल तर परमेश्वर एकच देईल. ह्या ह्याच्यानं मी कोणत्याही प्रकारचे कार्य केले नाही आणि त्या परमेश्वराला समोर ठेवून मी आजही त्याचप्रमाणे मला एकच बाळ आहे. आता माझ्या बाळाला 13-14 वर्ष होत आहे, तरी मला एकच बाळ आहे, मी तरी समाधान आहे.
तुम्हाला एक माझा असा प्रश्न आहे की जर खरंच हा आपला व्हिडिओ जो कोणी सेवक या मानवधर्मातील सेवक सेवकिनी की ज्यांना एक मुलंबाळ आहे नाही, खरंच ते या मानवधर्माच्या या परमात्माच्या मार्गामध्ये आलेल्या नियमाप्रमाणे वागले तर त्यांना फायदा होऊ शकतो का?
नक्कीच या मार्गामध्ये ज्यांना संतान नाही, या मार्गामध्ये ज्याला संतान नाही त्याला संतान मिळालेलं आहे. असे पुष्कळसे अनुभव या मार्गातल्या सेवकांवर आहेत. आणि जर तो तत्वशब्द नियमाने वागत असेल, बाबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे कार्य करत असेल तर नक्कीच त्यांच्या इच्छा पूर्ण करणारा भगवंतच आहे, भगवंत करतोच. आणि या मार्गाचे अनुभवसुद्धा आहेत. म्हणून संतान योग पुष्कळच्या सेवकांना मिळालेला आहे. कोणा 15-15 वर्षातले सेवक त्यांना मुलंबाळं नव्हते, त्या 15 वर्षानंतर या मार्गात आल्यानंतर त्यांना पुत्र संतानीचा योग मिळालेला आहे.
या मार्गामध्ये महारोग, TB, cancer असे दुःख होते ज्या कुटुंबावरती, त्या कुटुंबांचे दुःखसुद्धा दूर झालेले आहेत. एवढा मोठा चांगला हा मार्ग आहे. याविषयी आपण काय सांगू इच्छिता?
हो, बरोबर. कॅन्सरसारखे दुःख दूर झालेले आहेत. आमच्याच गावामध्ये असे पुष्कळसे अनुभव आहेत की ज्यांना कॅन्सर मार्गात आल्यानंतर झाला आणि डॉक्टरांनी कॅन्सर सांगितलं, पण ते कॅन्सर शब्दामुळेच कॅन्सर झाला आणि शब्दामुळे तो कॅन्सर दूर झाला, त्याची सोडवणूक केली. असे काही अनुभव आहेत. असं नाही की मार्गात आल्यानंतर आपण सुखीच होतो, पण आपल्या कर्मानुसार आपण दुःखीसुद्धा बनतो आणि दुःखातून सोडवणूकसुद्धा आपल्याला केली तर त्यातून योगसुद्धा मिळतो.
म्हणजे 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम जे दिलेले आहेत, जो 12 अक्षराचा आराखडा आहे, त्याप्रमाणे अगर प्रत्येक सेवक कुटुंब अगर चाललं तर त्या कोणत्याच कुटुंबाला पायाला काटासुद्धा रुतू शकत नाही.
हां.
एवढं या मानव धर्मामध्ये एक अनुभव आहे आणि चांगले अनुभव आलेले आहेत. आणि तेव्हाच कुठं आज एवढा मोठा समाज, एवढं मोठं व्यसनाच्या अधीन असलेला समाज हा व्यसनमुक्त होत चाललेला आहे. ती सगळी किमया ती महान त्यागी बाबा जुमदेवजींनी की ज्यांनी सगळ्या परिवारांना एकत्र आणलेलं आहे आणि त्यांना जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून माझी सगळं सेवकांना सेवकिनींना हेच विनंती आहे की जर आपण तत्वशब्द नियमाने अगर वागलो तर आपल्याला कोणत्याच प्रकारचे दुःख येणार नाही. म्हणून आज या व्हिडिओमार्फत आम्ही आपल्याला एवढंच सांगू इच्छितो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यासुद्धा काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये लिहून आवश्यक पाठवा. सगळ्यांना आमच्या प्रेमपूर्वक नमस्कार.